ऑर्डर आहे पवित्र जल मोगरा,
जॅस्मिन,
जास्मिन,
चंदन, लव्हेंडर, धूपकप मंत्रा, धूपस्टिक रोज, धूपकोन रोज, मोती लोट 2, विश्वकर्मा फोटो स्मॉल, गौऱ्या 2, नवरत्न डब्बी मोठी, विवो कॉईन, रोज कॉईन, अत्तर हिना, अत्तर मारवा, बालाजी दिवा, गजांत लक्ष्मी जोडी.
चंदन, लव्हेंडर, ऑर्डर कोणाची ही?
प्रभुदेसाई.
श्वेता प्रभुदेसाई.
सिटी?
सिटी रामनगर डोंबिवली.
रामनगर डोंबिवली ईस्ट. तर हे रामनगर डोंबिवली ईस्टची ताईंची ऑर्डर आहे एवढी. तर हा व्हिडिओ खास ऑर्डरचा बनवला आहे, वेळ आहे तर. आणि ह्या गोवऱ्या आहेत प्युअर गाईच्या शेणाच्या. त्याचबरोबर बघा 3 इंच मूर्तीची वस्त्र आहेत, 3 आणि 2.5 इंच.
डबा आहे का फ्री?
छोटी छोटी मूर्ती तुमच्याकडे असते ना 3 इंच 2.5 इंच पितळेची, त्यासाठी वस्त्र उपलब्ध झालेले आहेत. बऱ्याचशाच ताईंची ऑर्डर पेंडिंग आहे. तर हे तुम्हाला एक वस्त्र न मिळता तुम्हाला सेट मिळेल बरं का. 3 इंच मूर्तीच्या वस्त्रांचा तुम्हाला सेट घ्यावा लागतो, कारण एक वस्त्र तसं देता येत नाही, त्यामुळे सेट घ्या. 7 रंगाचे 7 वस्त्र स्वामींचे, 2.5 इंच स्वामींची जी 3 इंच मूर्ती माझ्या देवघरात छोटी पितळेची आहे त्या मूर्तीसाठी हे लागणारे वस्त्र आहेत. तर ज्यांना वस्त्र हवे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. जरूर बघा हे धनलक्ष्मी कुंचन आहेत, ते सिद्ध करून ठेवलेले आहेत. ज्या ताईंना धनलक्ष्मी कुंचन हवे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. भरपूर क्वांटिटीमध्ये धनलक्ष्मी कुंचन उपलब्ध आहे. तर ह्या कुंचनची क्वालिटी तुम्ही बघू शकता. शंख, चक्र आणि ह्याच्यावरती नाम आहे, त्यासोबत गजांत लक्ष्मी आहेत आणि 1 रुपयाच्या नाण्याएवढी लक्ष्मी माता आहे. त्याचबरोबर ह्याच्यावरती स्वामी मूर्ती आर्टचा शिक्का आहे आपल्या फर्मचा. तर हे आपल्याकडे धनलक्ष्मी कुंचन मेघाताईंसारखे मेघांजली ताई कोळींची तुम्ही व्हिडिओ बघता, त्यांना आपल्याकडून कुंचन त्यांनी घेतला आहे, तसाच सेम पाहिजे होता तो सेम उपलब्ध आहे. ज्यांना हवा त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. भरपूर क्वांटिटीमध्ये धनलक्ष्मी कुंचन आपल्याकडे उपलब्ध आहे, तुम्ही बघू शकता.
विश्वकर्मा फोटो, गौऱ्या 2, नवरत्न मोठा 1, विवो कॉईन, रोज कॉईन, अत्तर हिना, अत्तर मारवा, बालाजी दिवा.
हे बघा, हे सगळे पूजा करून विधिवत ठेवलेले आहेत बरं का. तर तुम्हाला हवा असल्यास दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करून धनलक्ष्मी कुंचन बुक करायचं आहे.